नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. बावीस डिसेंबर रोजी खानापुरात गुंफण ग्रामीण साहित्य संमेलन लोकमान्य भवनमध्ये आयोजन. खानापूर तालुका शिवस्वराज संघटनेचा पुढाकार. आढावा बैठकीत विविध विषयावर झाली चर्चा. संपूर्ण महाराष्ट्रासह बेळगाव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात गेल्या एकोणीस वर्षापासून आयोजित करण्यात आलेल्या गु गुंफण अकादमीच्या वतीने ग्रामीण साहित्य संमेलनाचे विसावे साहित्य संमेलन यावर्षी खानापूर तालुक्यात आयोजित करण्यात आले आहे. खानापूर शहरातील लोकमान्य भवनात येत्या बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित या गुंफण साहित्य संमेलनासाठी खानापूर तालुका शिवस्वराज संघटनेने पुढाकार घेतला असून यावर्षीचे हे ग्रामीण साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी त्यांचे प्रयत्न हाती घेण्यात आले आहेत. रविवारी येथील लोकमान्य भवनात एक व्यापक बैठक घेण्यात आली व या बैठकीत विविध विषयावर चर्चा करून साहित्य संमेलन यशस्वी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला गुंफण साहित्य अकादमीचे अध्यक्ष डॉक्टर बसवेश्वर चेनगे, सीमा समन्वयक व गुंफण साहित्य संमेलनाचे समन्वयक गुणवंत पाटील, सचिव गजानन चेंगणे, सूर्यकांत बाजारे विश्वस्त, खानापूर तालुका शिवस्वराज संघटनेचे अध्यक्ष निरंजन सरदेसाई यासह खानापूर तालुका शिवस्वराज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या साहित्य संमेलनाविषयी बोलताना निरंजन सरदेसाई म्हणाले,
नमस्कार. येत्या बावीस डिसेंबर रोजी गुंफण साहित्य अकादमी व शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खानापूर येथे पहिल्यांदा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी आज ही आढावा बैठक म्हणून आम्ही खानापूर येथे लोकमान्य हॉलमध्ये आढावा बैठक घेत आहे. त्यासाठी कराड महाराष्ट्रातून गुंफण साहित्य अकादमीचे अध्यक्ष चेंडगे सर, समन्वयक बेळगावचेच आपले मार्गदर्शक आमचे गुणवंत पाटील सर, तसेच माझ्याबरोबर इथं उपस्थित माझे न शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशनची माझी सगळी टीम, एवढे सगळेजण आज आम्ही आढावा घेऊन साहित्य संमेलनाचे आयोजन करत आहोत. त्यासाठी आम्ही आवाहन करणार करू इच्छितो की खानापूर तालुक्यात ही जी जेव्हा आपल्याला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि ह्यासाठी म्हणून सीमा भागातील सर्व मराठी भाषिकांसाठी हा एक उत्सवाचं वातावरण आपण खानापूर तालुक्यामध्ये निर्माण करणार आहोत. तर या मराठी भाषेचे जपणूक करण्यासाठी, मराठी भाषेचे वृद्धिंगत होण्यासाठी म्हणून आपल्याला महाराष्ट्रातून अतिशय दिग्गज असे साहित्यिक आम्हाला लाभलेले आहेत, ज्यांच्यामुळे साहित्य मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, असे रंगनाथ पठारे सर हे आपल्याला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांची निवड केलेली आहे. तर त्यांचं अध्यक्ष भाषण ऐकण्यासाठी खानापूर तालुक्यातून सर्व आजी माजी पदाधिकारी आपल्या ह्या साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सर्व शाले शाळातल्या मराठी भाषिक मुलांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की त्यांनी इथे येऊन ह्या ज्ञानाच्या पंढरीमध्ये सामील होऊन थोडंसं त्यांच्याही मनावरती चांगले संस्कार व्हावेत ह्या उद्दिष्टाने आम्ही शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करतो की तुम्ही येऊन तुम ह्या ह्याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर खानापूर तालुक्यातील सर्व मराठी बांधवांना, भगिनींना, आया बहिणींनाही आम्ही आवाहन करतो की तुम्ही ह्या साहित्य संमेलनामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आणि तुम्ही इथे येऊन तुमच्या बहुश्रुत होण्याचं तुम्हाला एक साधन मिळालेलं आहे, तर त्या साधनाचा तुम्ही लाभ घ्यावा आणि इथे ह्या कार्यक्रमाला येऊन आम्हालाही तुमचा साथ मिळून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच शिवस्वराज जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने तसेच गुंफन साहित्य अकादमीच्या वतीने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या तीन राज्यांमधील म मराठी भाषिक जे आहेत त्या भाषिकांच्यासाठी आपण गुंफन अकादमी सातारा जिल्ह्यातली याच्या वतीनं आत्तापर्यंत एकोणीस साहित्य संमेलनं घेतलेली आहेत आणि हे विसावं साहित्य संमेलन आपण बेळगाव जिल्ह्यातील खानापूर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या लोकमान्य भवनमध्ये हे संमेलन दिनांक बावीस डिसेंबर रोजी या मोठ्या सभागृहामध्ये संपन्न होते. येथील सरदेसाई साहेब आहेत, गुणवंत पाटील आहेत, ते आमचे समन्वयक आहेत गुणवंत पाटील, आणि ही सर्व मंडळी जी आहेत ही मंडळी एकत्र येऊन आम्ही त्यांच्या संयुक्त विद्यमानं शिवस्वराज्य संघटनेच्या आणि आमच्या गुंफन अकादमीच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आमचं विसावं गुंफन साहित्य संमेलन होतं आहे. हे गुंफन साहित्य संमेलन हे आंतरराज्यीय स्वरूपाचं आहे आणि यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्यातील साहित्यिक मंडळी सहभागी होत असतात. यामध्ये ग्रंथदिंडीपासून ते कवी संमेलन, परिसंवाद, त्याचबरोबर शिवव्याख्याते प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचं शिव स्वा शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित व्याख्यान असे अनेक कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये गुंफनचे जे पुरस्कार आहेत, गुंफन सामाजिक, साहित्यिक, स सद्भावना पुरस्कार, सांस्कृतिक पुरस्कार आणि पत्रकारिता पुरस्कार यांचंही वितरण यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर माजी खासदार प्रेमलाताई चव्हाण यांच्या नावानं आम्ही गेली वीस वर्ष जवळपास विनोदी कथा स्पर्धा राज्यस्तरीय आयोजित करतो, त्याचाही बक्षीस वितरण समारंभ यामध्ये होणार आहे. इथं स्थानिक पातळीवरती सरदेसाई साहेब आणि त्यांची जी सगळी टीम आहे ही टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं या साहित्य संमेलनाच्या तयारीला लागलेल्या आहेत. या साहित्य संमेलनाचा आढावा घेण्यासाठी, तयारीचा आढावा घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या संस्थेचे जे सचिव आहेत गजानन चेंडगे पत्रकार, त्याचबरोबर सूर्यकांत बाजारी सर, ही सगळी विश्वस्त मंडळी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि एक चांगल्या पद्धतीनं हे साहित्य संमेलन एक उत्साहाच्या वातावरणात संपन्न होतं आहे. आमच्या साहित्य संमेलनाचं एक असं वैशिष्ट्य आहे की ज्या ठिकाणी साहित्य संमेलन झालेलं नाही अशा गावी जाऊन आम्ही साहित्य संमेलन करतो. फिरतं साहित्य संमेलन आहे. त्याचा एकच असा उद्देश आहे की अखिल भारतीय साहित्य संमेलनात एका ठिकाणी ठरवलं जातं आणि त्या ठिकाणी बाकीचे लोक जातात, परंतु ग्रामीण भागातल्या लोकांना साहित्य जे प्रे साहित्यप्रेमी आहेत त्या लोकांना साहित्याची गोडी लागावी, त्या त्यांच्यापर्यंत हे मोठे जे नामवंत वक्ते आहेत, साहित्यिक आहेत, ते हे पोचावेत, त्यांचे विचार या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोचावेत या उद्देशानं आम्ही हे साहित्य संमेलन हे वेगवेगळ्या ठिकाणी घेत असतो. आणि कर्नाटकच्या या सीमा भागामध्ये जवळपास हे पाचवं साहित्य संमेलन आहे आणि आमचे समन्वयक हे गुणवंत पाटील साहेब आहेत, यांच्या सहकार्यानं आत्तापर्यंतची सगळी साहित्य संमेलनं ही विषय अशी उत्साहाच्या वातावरणात पार पडलेली आहेत. आणि या इथलंही संमेलन हे अतिशय ह्या आपल्या सगळ्यांच्या सरदेसाई सर आणि बाकीचे त्यांचे जे सहकारी आहेत यांच्या सगळ्यांच्याच प्रयत्नातून अतिशय उत्साहात पार पडेल यात शंका नाही. आपण सर्वांना इथल्या स्थानिक जे नागरिक आहेत या सगळ्यांनाच मी या निमित्तानं एक आवाहन करतो की आपल्या या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि या अभिजात दर्जा मिळण्यासाठी जी समिती होती या समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर रंगनाथ पठारे सर हे त्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनाच आपण या ठिकाणी आपण अध्यक्ष म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आणि त्यामुळं आपल्याला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाले ज्यांच्यामुळं मिळाला असे जे हे थोर साहित्यिक आहेत यांचं या गावामध्ये आगमन होणार आहे, त्यांना आपल्याला ऐकायला मिळणार आहे, त्यांच्या ऐकण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर उद्घाटक म्हणून आपल्या देशाचे केंद्रीय ऊर्जामंत्री, ऊर्जा राज्यमंत्री हे श्रीपाद नाईक सर यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. असा हा अभूतपूर्व साहित्य संमेलनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसंच गोव्याच्या चित्राताई क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार आहे. तर हे सगळे जे कार्यक्रम आहेत हे अतिशय चांगले विचारप्रवर्तक आहेत, लोकांच्यापर्यंत अनेक नवीन चांगले विचार पोहोचवणार आहे, उत्साह निर्माण करणार आहे आणि युवा वर्गाला सुद्धा शिवव्याख्याताच्या माध्यमातून प्रेरणा मिळणार आहे. तर अशा सगळ्याच कार्यक्रमांना, साहित्य संमेलनाला खानापूरवासियांनी, परिसरातल्या मंडळींनी उत्साहानं या ग्रंथाचं आपलं जे हे आहे संमेलन आहे या संमेलनामध्ये सहभागी व्हावं असं मी अध्यक्ष या नात्यानं, गुंफण अकादमीचा अध्यक्ष या नात्यानं आणि सरदेसाई साहेब यांच्याही वतीनं, ह्या सगळ्या खानापूरवासियांच्या वतीनं आपणा सगळ्यांना आवाहन करतो की आपण या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं संमेलनामध्ये आणि त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.